बुलेटिन सुरू करण्याच्या ऐवजी बातमी सुरू बातमीपत्र सुरू करण्याच्या आधी आम्ही तुम्हाला एक अपडेट दिलं होतं, पण पाच मिनिटात त्याच्यात बदल झालेला आहे. तो एकदा बदल तुम्हाला सगळ्यांना सांगतो की भाजप आणि शिवसेना सध्या दोघंही अकरा जागांसह पहिल्या क्रमांकावरती आलेले आहेत आणि जी काँग्रेस अकरा जागांसह पहिल्या क्रमांकावर गेली होती ती आता दुसऱ्या क्रमांकावर गेलेली दहा जागांसह. शरद पवारांचा पक्ष आठ जागा, शिवसेना सहा जागा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची एक जागा आणि अपक्ष उमेदवार एका जागेवरती, असे अठ्ठेचाळीस मतदारसंघातले कल आपल्यासोबत आहेत. आपण आत्तापर्यंत अठ्ठेचाळीस मतदारसंघातले कल, त्यातले काही महत्त्वाचे उमेदवार, महत्त्वाचे मतदारसंघ हे सगळं बघितलं, हे सगळं ऐकलं. आता आपण एक महत्त्वाचा जो आपला महाराष्ट्रातला जो भाग आहे मराठवाडा, तर मराठवाड्याकडे जाऊया. मराठवाड्यातले आपला जो प्रादेशिक वृत्तविभाग आहे छत्रपती संभाजीनगर, तिथून वृत्तविभाग प्रमुख समरजित ठाकूर आणि हर्षवर्धन दीक्षित आपल्यासोबत आहेत आणि निवडणूक विश्लेषक श्रीकांत देशपांडे हे त्यांच्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. तर मी समरजित ठाकूर यांना विनंती करतो की मराठवाड्यातले जे काही कल आहेत ते सध्या कसे आहेत याच्यापासून आपण चर्चेला सुरुवात करूया.
हो
समरजित.
Yes sir, Chhatrapati संभाजीनगरच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं आम्ही स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत आपले वृत्त विभाग प्रमुख समरजित ठाकूर आणि राजकीय विश्लेषक श्रीकांत देशपांडे. तर ठाकूर सर, आपण सुरुवातीला आपल्या कलाबद्दल थोडंसं एक माहिती देऊया की आपल्या औरंगाबाद लोकसभा निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर टपाली मतदान झालं तर त्यावेळी चंद्रकांत खैरे आघाडीवर होते महाविकास आघाडीचे. त्याच्यानंतर एम I एमच्या इम्तियाज जलील यांनी आघाडी घेतली होती पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये आणि नंतर तिसऱ्या फेरीत मात्र आता संदीपान भुमरे महायुतीच्या आघाडीवर आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही?
हो, या कलाविषयी बोलायचं झालं सर म्हणजे सर्वात अनिश्चित असं हे स्वरूपाचे आपले म्हणता येतील, कारण सर्वसाधारण एक ट्रेंड आपण सकाळपासून पाहिला तर जो टपाली मतदानाचा कल होता त्या अनुषंगाने बहुतांशी कल पुढे त्या मिळालेले आहेत. पण इथे आपल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात आता हे म्हणजे तिसऱ्या फेऱ्याच्या सुरुवातीला तिसरा उमेदवार आघाडीवर आहे. हे आपलं हा कल आहे. आपल्यासोबत स्टुडिओमध्ये श्रीकांत देशपांडे आहेत.
श्रीकांत देशपांडे सर आहेत, आपण देशपांडे सरांना विचारूयात. सर, बाकी इतर ठिकाणी जर आपण बघितलं तर सकाळी टपाली मतदानाचे जे ट्रेंड सेट झाले होते, जे कल होते, साधारण पुढच्या टप्प्यांमध्ये तेच कल कायम राहिल्याचं थोड्याफार फरकाने आपल्याला दिसून येत आहे. काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
बघा, यावेळेला टपाली मतदानाचं वैशिष्ट्य असं होतं की आजपर्यंत जे आहे ते फक्त शासकीय कर्मचारी किंवा निवडणुकीच्या संदर्भात ज्यांची ड्युटी लागते अशा कर्मचाऱ्यांनाच टपाली मतदानाचा अधिकार होता. यावेळेला बहुधा पहिल्यांदा जे ज्यांचं वय पंच्याऐंशी आणि अधिक आहे, म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते आणि दिव्यांग नागरिक यांना घरून टपाली मतदानाची सुविधा जी आहे ती निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे टपाली मतदानाचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी वा-, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आणि त्यामुळे हा जो ट्रेंड पहिल्यांदा सेट झाला तर त्याच्यामध्ये सामान्य नागरिक जे आहेत ते त्यांचाही सहभाग वाढल्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या बरोबरीनं त्याच्यापेक्षा जास्त सामान्य नागरिक होते.
सामान्य नागरिक.
त्यामुळे हा ट्रेंड जो होता तो मतदारसंघाचा कल जनरली होता तोच पुढे कॅरी फॉरवर्ड मतदानात आघाडी घेतली, परंतु नंतर मात्र आत्ता ते सध्या दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरती आपल्याला दिसत आहेत.
हम्म.
आणि ही अत्यंत चुरशीची लढाई आहे, कारण पाचशे ते साडेपाचशे मतांचा फरक जो आहे तो पहिल्या आणि दुसऱ्या उमेदवारामध्ये आपल्याला दिसतोय.
अगदीच.
मला असं वाटतं की या सत्तावीस ते काही ठिकाणी चौतीस फेऱ्या होतील, काही ठिकाणी बत्तीस फेऱ्या, कुठे सत्तावीस फेऱ्या होतील. तर जोपर्यंत पंधराहून अधिक फेऱ्या होत नाही तोपर्यंत आपल्याला निश्चित याबाबत सांगता येणार नाही. It is too early to say, हे फार लवकर होईल त्याच्याबाबत भाष्य करणं की नक्की कोण जिंकतंय. आणि जोपर्यंत ट्रेंड सेट होत नाही, म्हणजे साधारण एक वाजेच्या सुमारास निश्चित जी परिस्थिती आहे ती राहील. पण तुम्ही थोडं जर अजून बघितलं तर मराठवाड्यातल्या बहुतांश मतदारसंघामध्ये जे आहे अत्यंत चुरशीची लढत सुरू आहे.
हां हां बरोबर,
एका फेरीमध्ये तुम्ही बघताय की हे पुढे आहेत आणि पुढच्या फेरीमध्ये पाचशे सहाशे मतांच्या फरकाने दुसरा जण पुढे जातोय. त्याच्यामुळे हे फारच चुरशीची ही जी लढत आहे त्यामध्ये जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत तुम्हाला निश्चित असं भाष्य करणं जे आहे तर ते थोडंसं अवघड आहे.
नक्कीच. ज्याच्याकडे म्हणजे आता आपण समजा मतदारसंघ न्याय चर्चा केली तर जालन्यामध्ये रावसाहेब दानवे महायुतीचे सकाळपासून आघाडीवर दिसत आहेत आपल्याला आणि काँग्रेसचे कल्याण काळे आहेत महाविकास आघाडीकडून, किंवा आता ज्याच्याकडे सगळ्यात जास्त ज्यांचं लक्ष आहे लोकांचं लागलेलं बीडची लढाई, तर बीडबद्दल काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे?
बीडच्या निवडणुकीचं यावेळचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणपणे लोकसभेच्या ज्या निवडणुका असतात तर त्याच्यामध्ये मतदानाचा टक्का हा फार कमी राहतो, कारण त्याच्यामध्ये पर्सनल इंटरेस्ट ज्याचा असतो असे राजकीय कार्यकर्ते सोडले तर बाकी सामान्य माणसांना फार स्वारस्य असतं असं दिसत नाही.
हम्म हम्म
पण जर ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील तर जिथं वैयक्तिक परिचय असतो म्हणा किंवा नातेसंबंधांशी गावातलेच असतात, ओळख असते, रोजचा संबंध असतो, तर अशा वेळी हिरहिरीनं आणि चुरशीनं मतदान होतं.
ओळख असते जवळची. हम्म
नव्वद नव्वद टक्के किंवा शंभर टक्क्यांपर्यंतही मतदान होतं. तर बीडचं वैशिष्ट्य यावेळेला असं ठरलं की दरवेळेला तिथं साधारण साठ पासष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान होतं. यावेळेला मतदानाचा टक्का जो आहे तो अगदी ग्रामपंचायतीच्या पातळीवर लढला जावा अशा पद्धतीनं तिथं हिरहिरीनं निवडणूक लढल्या गेली. आणि आपण बघितलं तर एक बीड विधानसभा हा एकमेव मतदारसंघ जर सोडला तर बाकीच्या बहुतांश विधानसभा मतदारसंघांमध्ये सत्तर ते बहात्तर टक्के इतकं मतदान झालं. त्यामुळे सरासरी सत्तर एकाहत्तर टक्के मतदान जे आहे ते बीडमध्ये झालेलं आहे.
बीडमध्ये झालेलं आहे.
अशा पद्धतीचं बीडचा हा ट्रेंड आहे. निकालामध्ये त्याचं प्रतिबिंब उमटत आहे की त्याच्यामुळे मतदान वाढल्यामुळे ही लढत जी आहे ती अत्यंत चुरशीची झाली.
चुरशीची लढत झाली.
अवघ्या पाचशे हजार पाचशे हजार मतांनी प्रत्येक फेरी मागे जे आहे मतदार पुढे किंवा मागे अशा पद्धतीने आहे.
हम्म
त्यामुळे बीडचा निकाल जोपर्यंत शेवटी हाती येत नाही तोपर्यंत तिथं नक्की कोण जिंकेल याचं भाष्य करणं हे थोडंसं अवघड ठरेल.
बीडमध्ये मतदार सुद्धा सर्वाधिक आहेत, एक्केचाळीस जवळपास मतदार आहेत, उमेदवार उमेदवार एक्केचाळीस आहेत.
उमेदवार जे आहेत ते सर्वाधिक, हा बरोबर, एक्केचाळीस जे म्हणजे उमेदवार तिथं उभे राहिले, कदाचित यापेक्षा जास्त तिथे उभे राहिले असते. काही जणांचे अर्ज बाद झाले, काही जणांनी जाणीवपूर्वक माघारी घेतली त्यामुळे. पण बीडचा हा हे वैशिष्ट्य आहे की दरवेळेला बीडमध्ये सर्वात जास्त उमेदवार उभे राहतात किंवा कुणाची तरी मतं कापण्यासाठी कुणीतरी एक जण त्यांना प्रोत्साहित करता आणि ते उमेदवार उभे राहतात. हा बीडचा दरवेळचा ट्रेंड जो आहे तो आपण गेल्या काही चार पाच निवडणुकांमध्ये बघू शकता. दोन हजार चारला, दोन हजार नऊला, चौदा आणि एकोणीस या चारही निवडणुकांमध्ये तिथे मोठ्या संख्येने जे आहे तिथे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. म्हणजे प्रतिस्पर्ध्याची मतं कापण्यासाठी म्हणा, ज्याला हिंदीमध्ये वोट कटवा म्हणतात त्या टाईप, तर तसाही एक ट्रेंड आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे कदाचित ती परिस्थिती असेल. आणि जितकं उमेदवार जास्त असतील तर तितक्या फेऱ्या किंवा निकालाला लागणारा जो वेळ आहे तर तो निश्चितच वाढतो.
वेळ आहे तो निश्चित वाढणार आहे,
तर त्याच्यामुळे राज्यात बहुधा बीडचा निकाल हा सगळ्यात शेवटी येण्याची शक्यता आहे.
सगळ्यात शेवटी येण्याची शक्यता आहे. हम्म.
आपल्याकडे आत्ताच हिंगोलीचं अपडेट आलेलं आहे. तिसऱ्या फेरी अखेर महायुतीचे सॉरी महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर आहेत, जे की दोन फेऱ्यांमध्ये पाठीमागं होते. तर हे एकूणच हिंगोली आणि परभणी, तर हिंगोली परभणी या जो मतदारसंघ आहे तिथलं वैशिष्ट्य आपल्याला काय सांगता येईल?
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की हिंगोली जिल्ह्यातले त्याच्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ येतात आणि नांदेड मधले दोन विधानसभा मतदारसंघ जे आहेत त्यांचा समावेश हिंगोलीमध्ये होतो आणि एक विधानसभा मतदारसंघ जो आहे तो उमरखेडचा, तो तो यवतमाळ विधानसभा मतदारसंघ जो आहे यवतमाळ जिल्ह्यातून हिंगोली लोकसभा मतदारसंघात समाविष्ट होतो.
यवतमाळ जिल्ह्यातील.
त्याच्यामुळे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर ते असं आहे की इथं हिंगोलीतले तीन आहेत, नांदेडमधले दोन आहेत आणि एक विदर्भातनं मतदारसंघ समाविष्ट होतो. त्यामुळे सगळ्या परिस्थिती जी आहे ती प्रत्येक मतदारसंघ वाईज, प्रत्येक मतदारसंघ निहाय ही निरनिराळी असते. त्याच्यामुळे आता ज्या विधानसभा मतदारसंघातून मतमोजणी सुरू आहे तर त्यानुसार ते ट्रेंड सेट होऊ शकतात. कदाचित विदर्भातल्या मतदारसंघातून महाविकास महायुतीला आघाडी असू शकते आणि अन्य जे हिंगोलीमधले विशेषतः याच्यामधून महाविकास आघाडी पुढे राहू शकते.
हम्म, हम्म.
तर महायुतीला नांदेडच्या मतदारसंघांमधून म्हणजे खास करून किनवट सारख्या मतदारसंघातून अपेक्षित असू शकतं. त्यामुळे तिथे अत्यंत मतदानाची जी हे आहे काय म्हणतात त्याला की मागे पुढे राहणं किंवा कोण नक्की हे होईल.
श्रीकांत देशपांडे,
हा
माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की मराठवाड्यातले
तर हिंगोलीच्या एकूण लोकसभा मतदारसंघ हा डायव्हर्सिफाईड म्हणजे त्याचं डेमोग्राफी कल जे हे आहे.
मुंबईतून जीवन भावसार आहेत, आपल्याला काही विचारू इच्छितात? हा
मराठवाड्यातनं अनपेक्षित कल सध्या कुठल्या मतदारसंघातनं येतात हे जाणून घेण्याविषयी आपल्या श्रोत्यांना उत्सुकता आहे.
हा सर विचारा.
मराठवाड्यातला एखादी अनपेक्षित कल?
पावसाळ सर.
ठीक आहे सर, आपण आता जसं म्हटलं की जी मतदारसंघाची पुनर्रचना असते किंवा मतदारसंघाची जी रचना असते तर त्याचा कितपत परिणाम मतदानावर पडू शकतो. जसं आता जालना जिल्ह्यातले काही मतदारसंघ आहेत, परतूर, घनसावंगी वगैरे, ते शेजारच्या परभणी लोकसभा मतदारसंघात आहेत, किंवा औरंगाबादमधलं पैठणसारखा मतदारसंघ जिथे संदीपान भुमरे तो जालन्यामध्ये गेलेला आहे, याचा मतदानावर कसा परिणाम होतो?
बरोबर आहे. बघा, असं आहे की साधारणपणे एक जिल्हा जर असेल तर त्याचा पालकमंत्री हा एक असतो आणि त्यातले जर काही मतदारसंघ हे अन्यत्र जात असतील तर त्या जे मतदारसंघ अन्य लोकसभा मतदारसंघात समाविष्ट होतात त्यांच्याकडे आमच्याकडे दुर्लक्ष होतं, अशा प्रकारची एक भावना जी आहे तर त्या तिथल्या लोकसभा मतदारसंघातल्या लोकांमध्ये ही असते, असं आजपर्यंतच बघण्यात आलेलं आहे की जालना जिल्ह्यामध्ये सिल्लोड आणि पैठण या दोन लोकसभा या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश जालन्यात होतो, जे औरंगाबाद जिल्ह्यात आहे.
हम्म.
मराठवाड्यातील एखादा अनपेक्षित कल किंवा काय असू शकतो असा निकाल एखादा तुम्हाला सांगता येईल?
मराठवाड्यामध्ये अपेक्षित दोन निकाल असे आहेत की अनपेक्षित जे लागू शकतात, तर त्याच्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघ आहे की जिथे बहुतेक जे सर्वेक्षण आहेत तर त्याच्यामध्ये असं दिस दाखवण्यात आलं की तिथून रावसाहेब दानवे विजयी होतील. परंतु आता जर आपण बघितलं तर तिथे कल्याण काळे जे आहेत महाविकास आघाडीचे, तर ते साधारणपणे तीन हजार मतांनी आत्ता आघाडीवर दिसत आहेत. आणि तसंच सेम बीडमध्ये आहे की बहुतांश जे निवड चाचण्या म्हणजे मतदान पूर्व चाचण्या होत्या त्यांनी असं दाखवलं की पंकजा मुंडे या बीडमधून विजयाची शक्यता आहे, पण तिथे अत्यंत काटेकी लढत ज्याला असं म्हणता येईल तर ते त्या पद्धतीनंच सुरू आहे. अवघ्या पाचशे हजार किंवा अशा पद्धतीनंच पुढे मागे सुरू आहे. आत्ताची जर लेटेस्ट अपडेट आपण बघितले तर सोनवणे यांना चौवेचाळीस हजार दोनशे पंचावन्न आणि पंकजा मुंडेंना एक्केचाळीस हजारांच्या आसपास सध्या मतदान आहे. म्हणजे तिथे दोन तीन हजाराची फक्त फेरी मागे आघाडी एकतर वाढतीये किंवा कमी होते. तर हे दोन मतदारसंघ आहे की ज्यांच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री असल्यामुळे आणि गेल्या पाच वेळा विधान लोकसभा निवडणुकांमध्ये सातत्यानं विजयी होत असल्यामुळे त्या मतदारसंघाकडे जालन्याच्या एक लक्ष असेल आणि बीडचा लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्याहीकडे जे आहे तर ते सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आत्ताच्या घडीला लागलेलं आहे असं दिसून येतं आपल्याला.
बीडचे आपल्याकडे सहाव्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडे सहाव्या फेरीमध्ये एक लाख बेचाळीस हजार नऊशे साठ मत आहेत आणि बजरंग सोनवणेंना सहाव्या फेरीमध्ये एक लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मत आहेत. या फेरीचे बजरंग सोनवणे जवळजवळ तेराशे मतांनी आघाडीवर आपल्याला दिसून येत आहेत.
मराठवाड्यातला जो आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे नांदेड, तर नांदेडमध्ये अशोक चव्हाणांसारखे माजी मुख्यमंत्री जिथे होते त्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांना भाजपने पक्षात घेतलं.
तरीसुद्धा सध्याची जर परिस्थिती बघितली तर काँग्रेसचे जे वसंत वसंतराव चव्हाण आहेत ते जवळपास सव्वा सात हजार मतांनी आघाडीवरती आहेत. तर काय म्हणजे काय कारण काय की अशोक चव्हाण तिथे चालत नाही आहेत की काय, कशामुळे होत आहे हे?
नाही, तिथलं एकूण जर तुम्ही नांदेडची म्हणजे सगळी परिस्थिती बघितली, म्हणजे ज्याला आपण म्हणू की लोकसंख्या निहाय किंवा डेमोग्राफिकल ज्याला आपण म्हणू, तर तसं जर बघितलं तर तो काँग्रेसला अनुकूल असलेला किंवा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. मधल्या कालखंडामध्ये एक नरेंद्र मोदी यांची जी लाट होती तर त्याच्यामध्ये तो मतदारसंघ अशोक चव्हाणांनी अल्प फरकाने का होईना पण राखला होता. दोन हजार एकोणीस मध्ये मतविभागणीमुळे अशोकरावांना तिथं पराभव पत्करावा लागला, म्हणजे काँग्रेस तिथं बॅकफुटवर गेली. त्याचं मुख्य कारण असं होतं की काँग्रेसचा जो हक्काचा मतदार होता तो विभाजित झाला होता आणि त्यामुळे तिथं काँग्रेसला पराभव पत्करावा लागला होता. यावेळची परिस्थिती अशी आहे की मागच्या वेळा तिथं वंचित बहुजन आघाडीला लोकसभा निवडणुकांमध्ये सात टक्क्यांच्या आसपास मतदान झालं होतं आणि आपण जर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीला ती मतदानाची टक्केवारी अवघ्या तीन टक्क्यांवरती आली. मधल्या काळात जे आहे तिथे कुठल्याही निवडणुका झाल्या नाहीत, स्थानिक स्वराज्य संस्थाही झाल्या नाहीत, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची एकूण ताकद किती आहे किंवा त्यांना मतदानाचा टक्का किती मिळतो हे याची चाचपणी जी आहे ती झाली नाही. त्यामुळे आता असं दिसतंय की वंचितचा जो मतदार आहे तो पुन्हा एकदा काँग्रेसच्या दिशेनं वळलेला दिसतो, सरकलेला दिसतो आणि याचा फायदा जो आहे तो या निकालामध्ये काँग्रेसला नांदेडमध्ये प्रकर्षाने हे घडलेलं आहे. कारण अशोकरावांचा पराभव होण्यासाठी एक लाख त्र्याहत्तर हजार मतं जी वंचितला पडली होती ती कारणीभूत ठरली होती. तर नेमकं यावेळा मात्र असं दिसतंय की वंचितची जी मतं मागच्या वेळेला होती ती बऱ्यापैकी ही काँग्रेसच्याच दिशेनं वळलेली आहे आणि म्हणून काँग्रेसचा उमेदवार जे आहे तर तिथं मोठ्या फरकाने तुम्हाला आघाडीवर असेल आणि कदाचित ती जागा काँग्रेस यावेळेला जिंकेल अशा परिस्थितीमध्ये आहे.
हो, आपण पहिल्यांदा म्हणजे मराठवाड्यात परभणीमध्ये असं पाहिलं की महायुतीने भाजप विशेषतः आपल्या तिकिटावर न लढवता त्यांनी महादेव जानकर यांना स्वतःच्या तिकिटावर स्वतःच्या चिन्हावर लढवण्याची त्यांना अनुमती दिली म्हणता येईल किंवा तसं त्यांना, तर त्याचा काय कितपत परिणाम होऊ शकतो?
खरं सांगायला गेलं तर मागची जर आपण थोडी निवडणूक बघितली दोन हजार एकोणावीसची तर त्यावेळेला म्हणजे महाविकास आघाडी त्यावेळेला नव्हती पण काँग्रेस आघाडी आपण म्हणू, तर काँग्रेस आघाडीतर्फे एकत्रित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश विटेकर हे त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांचा पराभव एवढी सगळी लाट असताना किंवा भाजपला म्हणजे सेनेला परिस्थिती अनुकूल असताना, मोदी लहर असताना अवघ्या अडतीस हजार मतांनी ते तिथं पराभूत झाले होते. यावेळा तिथं त्या जागेवरती त्यांचा दावा होता आणि ते त्या निवडणुकीसाठी गेल्या पाच वर्षापासून तयारी करत होते. सारखे सातत्यानं मतदारसंघात त्यांचे दौरे, प्रचार फेऱ्या या सुरू होत्या. पण ऐन वेळा ती जागा जी आहे ती महादेव जानकर यांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाला देण्यात आली आणि ते त्यांच्या चिन्हावरती लढले. याचा एक मोठा फटका जो आहे तर तो महायुतीला बसताना दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की तिथं जर का घड्याळ या चिन्हावरती महाविकास आघाडी निवडणुकांना सामोरी गेली असती किंवा कमळ चिन्हावरती भाजपच्या वतीनं उमेदवार देऊन ते सामोरे गेले असते किंवा त्यांनी कमळ चिन्ह घेतलं असतं, जसं शिरूरमध्ये आढळराव पाटलांना तात्पुरत्या स्वरूपात प्रवेश देण्यात आला अजित पवार गटामध्ये आणि घड्याळ चिन्हावरती ते लढले, तर मला असं वाटतं की त्याचा एक मानसिक परिणाम जो असतो तो मतदारांवर होतो, कारण चिन्हाधारित मतदान आपल्याकडे बऱ्यापैकी होतं.
अगदी.
काही ठिकाणी असंही लक्षात आलं की लोकांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मतदान करायचं म्हणून धनुष्यबाणाचं बटन दाबून आले. किरकोळ घटना आहेत, पण असं होतं, लोकांच्या मनामध्ये चिन्ह हे बऱ्यापैकी ठसलेलं असतं आणि त्या आधारित लोक मतदान करतात. तर अशा पद्धतीचं चित्रही असू शकतं.
लातूर मतदारसंघात सध्याच्या ह्याला पाहिलं तर काँग्रेसचा उमेदवार आघाडीवर आहे, तर त्याच वेळी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे निंबाळकर आघाडीवर आहेत.
बघा, मी दो, दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. यावेळेला असं झालं की देशमुख कुटुंबानं फार गांभीर्याने ही निवडणूक घेतल्याचं चित्र जे आहे तर ते माध्यमांमध्येही होतं आणि प्रत्यक्ष ज्यांनी लातूरला भेट दिली तर तेही हे तुम्हाला सांगतील की दरवेळी व्हायचं असं की देशमुख बंधू ही निवडणूक फार गांभीर्यानं लढतायत असं दिसत नव्हतं, पण यावेळी मात्र त्यांनी अत्यंत गांभीर्यानं ही निवडणूक घेतली आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या दोन्ही मतदारसंघांमध्ये जर तुम्ही बघितलं, आता आत्ता लगेच भाष्य नाही करता येणार, पण उद्या परवा जेव्हा फॉर्म सतरा सी मध्ये निवडणुकीचे निकाल अपडेट होतील बूथ निहाय, तर त्यामध्ये असं दिसेल की या दोन्ही मतदारसंघातून काँग्रेसला एकतर्फी मोठ्या प्रमाणावर आघाडी मिळताना दिसतीये किंवा दिसेल. तर त्याच्यामुळे कदाचित या मतदारसंघात काँग्रेसला आघाडी मिळू शकते, हे एक. दुसरं, उस्मानाबाद मतदारसंघाचं हे वैशिष्ट्य आहे की तिथले खासदार जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या बाबतीत असं सांगितलं जातं की त्यांचा जनसंपर्क हा अतिशय अफाट आणि दांडगा आहे. त्यांच्याशी बोलताना एकदा जेव्हा एका पत्रकाराला ते भेटले होते तर तेव्हा ते म्हणाले होते की माझ्यासोबत ज्यांनी सेल्फी काढल्या तितक्या लोकांनी जरी मला मतदान केलं तरी मी किमान पन्नास हजार मतांनी निवडून येईल. हे वैशिष्ट्य आहे त्याचं. त्याच्यामुळे उस्मानाबादमध्ये सध्याचे जे विद्यमान खासदार आहे हे फक्त जनसंपर्काच्या बळावरती निवडून येतील अशी परिस्थिती आहे. आणि त्यांच्या बाबतीत असं सांगितलं जातं, आता हे अतिशयोक्ती सुद्धा असू शकते, पण असं म्हणतात की त्यांना कधीही फोन केला की ते फोन उचलतात किंवा तासाभराच्या आत स्वतः त्यांचा फोन येतो. त्यांच्या वतीने त्यांचा पी ए किंवा असिस्टंट किंवा असं कोणी फोन करत नाही, ते स्वतः फोन करतात आणि कुठल्याही वेळी ते उपलब्ध असतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तर त्याच्यामुळे जनतेत मिसळणारा खासदार अशी ती त्यांची प्रतिमा आहे. तर त्या प्रतिमेच्या बळावरती कदाचित ते मोठ्या फरकाने आत्ता पन्नास हजाराहून अधिक त्यांची आघाडी आत्ता मला दिसतीये आणि ती अशीच हा ट्रेंड कायम राहील, याच्यामध्ये काही कुठला वाद आत्ता दिसत नाही.
ही ही जी हा जो ट्रेंड आहे की जनतेमध्ये मिसळणारा खासदार, याचा छत्रपती संभाजीनगर म्हणजे आपल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात कसा फायदा होईल कोणत्या उमेदवाराला?
तसं पाहायला गेलं तर औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरे यांना त्याचा फायदा होणं अपेक्षित आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की ते सातत्यानं लोकांमध्ये उपलब्ध असतात, त्याहीपेक्षा ते धार्मिक आहेत आणि म्हणजे कुठल्याही मंदिरांमध्ये त्यांचा देणग्या ते देत असतात, किंवा असं म्हणतात की औरंगाबादमध्ये कुठेही भंडारा असेल एखाद्या सार्वजनिक ठिकाणी तर त्या ठिकाणी चंद्रकांत खैरेंचा सक्रिय सहभाग असतो आणि या एका गोष्टीमुळे कदाचित त्यांना त्याचा फायदा मिळू शकतो.
हम्म सहभाग असतो.
आता निवडणुकांचे ट्रेंड काय सुरू आहे तर ते मला बघितलं पाहिजे, परंतु मला असं वाटतं की सध्या ही लढत अत्यंत चुरशीचीच आहे आणि त्यांनी हे जाहीरही केलं की ही माझी शेवटची निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे एक भावनिकतेचाही त्यांना एक फरक जो आहे तर तो पडू शकतो. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला होता की लोकांशी असलेल्या जनसंपर्काचा फायदा कुणाला होऊ शकतो, त्याचं उत्तर फक्त चंद्रकांत खैरे यांच्या नावावरच देता येईल, कारण मंत्री असल्यामुळे कदाचित अधिक वेळ भुमरेंचा जो आहे तर तो मुंबईमध्ये किंवा मंत्रालयात किंवा अन्यत्र राज्यभरातल्या दौऱ्यांमध्ये जात असावा, त्यामुळे ते फार लवकर उपलब्ध होतील अशी परिस्थिती नाही. कदाचित जर निवडून आले तर त्यांच्या मागे मंत्रिपद नसल्यामुळे ते कदाचित उपलब्ध होऊ शकतील, पण हे जर तरची आहे की ते निवडून आल्यानंतरची गोष्ट आहे. पण आज घडीला या प्रश्नाचं उत्तर असं आहे की चंद्रकांत खैरे हे सातत्यानं मतदारांना उपलब्ध आहेत.
आपण आता एम एमचे आपले जे आहेत आत्ताचे उमेदवार आणि खासदार आधीचे आता या लोकसभेचे इम्तियाज जलील आपले, तर त्यांनी आता शेवटच्या टप्प्यात आपण बघितलं की जे आपल्या बँकांचे जे काही इश्यू झाले सध्या, तर त्या बँक मधले जे खातेदारक होते त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला वगैरे, तर त्याचा शेवटच्या टप्प्यात जे एकदम सक्रिय झालेले ते दिसले मतदारांमध्ये, तर त्याचा काय फारसा फायदा त्यांना दिसून येईल?
मला असं आहे की <clears throat> एखाद्या आंदोलनामध्ये खासदारांच्या मागे जनतेने त्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवरती आंदोलन करून लोकांना आपल्यासोबत घेणे किंवा लोकांनी त्यांच्यासोबत जाणे, म्हणजे ते अर्ज भरायला जेव्हा गेले होते तर तेव्हा मोठ्या संख्येने जे बँकांमधले जे पीडित लोक होते की ज्यांचे पैसे अडकलेले आहेत तर त्यांची संख्या लक्षणीय होती, मोठी होती. पण आजपर्यंत असं बघण्यात आलेलं आहे की गर्दी आणि त्याचं मतांमध्ये होणारं रूपांतर याचं प्रमाण हे व्यस्त आहे, म्हणजे तसं होतच असं नाही. महाराष्ट्रातल्या एका लोकप्रिय नेत्याच्या सभेला सारखी गर्दी असते, लाखावर सभा होतात, पण त्यांना मिळणारी किंवा त्यांच्या उमेदवारांना मिळणारी जी मतं आहेत ती फार कमी आहेत. तर त्याच्यामुळे त्याचं रूपांतर मतांमध्ये होईल अशी आत्ता शक्यता मला वाटत नाही. त्याच्यामुळे इम्तियाज जलील जे आहे तर त्यांना एक ठराविक वर्ग समूहाचे जे मतं आहेत तर ते कदाचित मिळतील, पण त्यापेक्षा मागच्या वेळेला जसं त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचा उमे मतदार हा एकदम स्ट्रॉंगली ज्याला म्हणता येईल उभा राहिला, तर यावेळेला त्यांना तो मतदार त्यांच्याकडे जाताना दिसत नाही, उलट त्याचा रोष आहे.
हम्म त्यांच्यासोबत होता, उभा होता, जाताना दिसत नाही. येस,
तर त्याच्यामुळे ती त्यांच्यासाठी एक अडचणीची बाब आहे की एका विशिष्ट वर्ग समूहाच्या पलीकडे त्यांना मतदान पडेल ही शक्यता फार कमी आहे.
हम्म
आणि जे तुम्ही जसं सांगितलं की जे आंदोलनातले पीडित लोक आहेत ते जर त्यांच्यासोबत जातील का, तर याची शक्यता थोडीफार मला कमी वाटते की त्याचं रूपांतर मतदानात होईल.
हम्म कमी वाटते मतदार.
श्रोत्यांना आपण सध्याच्या ट्रेंडबद्दल सांगूया. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अकरा जागांवर, भारतीय जनता पार्टी अकरा जागांवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दहा जागांवर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आठ जागांवर, शिवसेना सहा जागांवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक आणि अपक्ष एक असे सध्याचे ट्रेंड आहेत.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची पण चौथ्या फेरी अखेरची आकडेवारी आपल्या हातात आलेली आहे. तर चौथ्या फेरी अखेर महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे यांना अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतं आहेत. महायुतीचे संदीपान भुमरे यांना सत्तर हजार चारशे पंचावन्न मतं आहेत. तर एम I एमचे इम्तियाज जलील यांना चौसष्ट हजार चारशे चौतीस मतं आहेत. भुमरे हे चौथ्या फेरी अखेरही जवळपास सहा हजारहून अधिक मतांनी आघाडीवर आहेत.
सकाळी तसं पाहिलं गेलं टपालामध्ये जो ट्रेंड सेट झाला होता म्हणजे राज्यभरातला, तो तो बहुतेक तसा कॅरी फॉरवर्ड होतोय, पुढे जातोय.
हम्म, हम्म, हम्म.
संभाजीनगर म्हणजे औरंगाबादच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हा ट्रेंड थोडासा बदलला आहे. संदीपान भुमरे हे आघाडीवर आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर याचं कारण असं देता येईल की या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्यासाठी भाजपनं मोठ्या प्रमाणावर तयारी केली.
हम्म, हम्म.
इथे केंद्रीय मंत्री असलेले जे आहेत भागवत कराड, तर त्यांनी मोठ्या प्रमाणावरती काम सुरू केले होते.
भागवत कराड. हम्म.
अनेक गावांमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून जलजीवन मिशन योजना सुरू केल्या होत्या आणि त्यांचे जवळजवळ दोन राऊंड जे आहेत ते सगळ्या साही मतदारसंघात पूर्ण झाले होते.
हो. होय.
आणि भाजपची मोठी ताकद मधल्या काळात त्यांनी इथे उभी केली होती. भाजपचे अन्य जे आहेत आमदार किंवा मंत्री अतुल सावे यांनी पण तशा पद्धतीने प्रयत्न केले होते. तर त्याच्यामुळे भाजपची जी यंत्रणा आहे ती कदाचित त्यांच्या मदतीला आली असेल. कारण आजच्या घडीला असं दिसतं की त्यांच्याकडे त्यांचा हक्काचा मतदारसंघ जो आहे, जो पैठण, तो जालन्यामध्ये जातो.
हम्म, हम्म, हम्म. तो जालन्यामध्ये.
तर त्याच्यामुळे त्यांना हक्काचं मतदान जे आहे ते स्वतःचं, ते असं नाही आहे. प्रत्येकाचा एक स्वतःचा मतदारसंघ आणि ठराविक मतदार असतात, त्यांच्या बाजूने ते तिथे नाही आहेत. पण भाजपचा जो एक कोर वोटर ज्याला म्हणता येईल तर तो निश्चित त्यांच्याकडे वळालेला आहे असं आत्ता आपल्याला दिसतं. आणि त्यात त्यांच्या बाबतीत अनेक काही प्रचार झाले की ते म्हणजे हे आहेत किंवा त्यांचे काही अन्य व्यवसाय आहेत वगैरे वगैरे.
हो हो.
तर या सगळ्या गोष्टींचा कुठलाही परिणाम मतदारांवर आत्ता या घडीपर्यंत तरी झालेला आहे असं दिसत नाही.
आता तरी दिसत नाहीये, दिसत नाहीये. दुसरं एक अजून एक आता या विषयावर मला हे झालं सुचलं की जे मतदार जो होता पूर्वीचा महायुतीचा, म्हणजे पूर्वी शिवसेना आणि भाजप एकत्र असताना चंद्रकांत खैरेंना लीड मिळत होती, ते एकमेव उमेदवार असायचे. आता मात्र असं झालंय की जो पारंपरिक मतदार होता त्याच्या पुढे संभ्रम निर्माण झालाय की कोणाला मतदान करायचं, त्याच्यामुळे तो मतदानाला गेलेलाच नाही. औरंगाबादमध्ये मतदानाची टक्केवारी जी आपण बघतो ती कमी झाली, त्याच्यावरून की बाबा याला करायचं मतदान की त्याला करायचं, कोण निवडायचं, तर त्याला मतदारांनी टाळलं मतदान करणं तेवढ्या कारणासाठी असं म्हणता येईल का आपल्याला?
त्याला खरं म्हणजे त्याला अनेक कारणं देता येऊ शकतात. एकतर भर उन्हाळ्यामध्ये निवडणूक होती, त्यामध्ये अनेक जण जे आहेत त्यांनी त्यांचे काही सुट्ट्यांचे किंवा अन्य प्रोग्राम जे आहेत ते सेट केले असतील, त्यामुळे कदाचित मतदानाची टक्केवारी कमी झाली.
हम्म.
दुसरं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य की भयंकर ऊन जे आहे ते म्हणजे अगदी चाळीस एक्केचाळीस टक्के इतकं तापमान असल्यामुळे अनेकांनी मतदानाला जाणं टाळलं. जे सकाळच्या सत्रात मतदानाला गेले त्यांनी रांगाच रांगा बघितल्या आणि त्यांनी तिथून मतदानाचा विचार सोडला.
होय. हम्म, हम्म, हम्म.
कारण मी जेव्हा मतदानाला गेलो आठ वाजता त्यावेळी तिथे रांगेत शंभर जण उभे होते आणि मला किमान दीड तास उभं राहायला लागलं. तर कदाचित मलाही असं त्या क्षणी वाटलं की आता हे नंतर बघू, पण ठीक आहे, मी थांबून ते करून घेतलं. पण असा विचार करणारे बहुतेक बरीच जण असू शकतात, त्यामुळे मतदानाची टक्केवारी कदाचित कमी राहिली असू शकते. आणि दुसरं असं की अनेक जणांच्या मनामध्ये असं आहे की इतर म्हणजे औरंगाबादची तुलना हे एका काळी असं होतं की हे प्रचंड वेगानं वाढणारं औद्योगिक शहर होतं. मधल्या काळामध्ये शहरामध्ये पाणी किंवा रस्ते किंवा वीज यांच्या बाबतीत ज्या पद्धतीनं प्रगती व्हायला हवी होती ती अपेक्षित प्रमाणामध्ये झाली नाही आणि त्याच्यामुळे कदाचित नाराज मतदारांची संख्याही मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यांनी त्याही कारणांनी मतदान टाळल्याचं चित्र दिसून आलेलं आहे.
अगदीच, म्हणजे पाण्याचा प्रश्न औरंगाबादचा अजूनही सुटलेला नाहीये, जो अगदी
बरोबर, आजही
हर्षवर्धन
महत्वाचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
बरोबर.
हर्षवर्धन Harshvardhan या या चर्चेबद्दल तुमच्या सर्वांचे, श्रीकांत देशपांडे यांचे विशेष आभार.
Yes sir. हा सर.